नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आपण चौकोनाचे गुणधर्म अगदी आतापर्यंत तीन भाग केलेत, तीन भाग केलेले आहेत, तीन व्हिडिओ केलेले आहेत. पहिल्या भागामध्ये चौकोनाचे गुणधर्म बघितलेत. दुसऱ्या भागामध्ये आपण समांतरभुज चौकोन, चौरस, समभुज चौकोन, आयत याचे गुणधर्म अभ्यासले. तिसऱ्या याच्यामध्ये समलंब चौकोन, समद्विभुज समलंब चौकोन आणि पतंगाचे गुणधर्म अभ्यासले. आणि चौथ्या भागामध्ये आपण बाह्यकोन, चौकोनाचे बाह्यकोन कसे काढायचे, त्यांची मापं कशी असतात आणि आतापर्यंत शिकलेल्या तीनही टॉपिकवर आधारित सरावाचे प्रश्न कसे असतात ते आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. हा जर व्हिडिओ तुम्ही पाहिला तर उदाहरणं कशी सोडवायची, गुणधर्म जे शिकलो त्याचा वापर कसा करायचा हे तुम्हाला नेमकं कळणार आहे. चला तर मग आपण सुरू करूया. तत्पूर्वी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेअर देखील करा. बेल आयकॉनचं बटन देखील. आपले 7वीचे व्हिडिओ भाषा विषयाचे टाकून झालेले आहेत. गणिताचे जवळजवळ आपण 70% व्हिडिओ टाकलेले आहेत. आणि बुद्धिमत्तेसाठी मुलांनो, 7वीला जरी असाल, 8वीला जरी असाल तरी सुद्धा आपले 5वीचेच बुद्धिमत्तेचे व्हिडिओ बघायचे आहेत, कारण अभ्यासक्रम अगदी तोच आहे. त्यामुळं तुमच्याकडे पुस्तकं नसतील तरी सुद्धा तुम्ही युट्यूबवर पाहून अभ्यास करू शकता. आणि बेस्ट वे, तुम्ही जर 8वीची पुस्तकं वापरली तर तुम्हाला नक्की त्याचा फायदा होणार आहे. आणि आपल्या 8वीच्या पुस्तकामध्ये NMMS सुद्धा ऍड केलेला आहे, सामाजिक शास्त्र सुद्धा टाकलेली आहेत. त्यामुळे तुम्हाला त्या वर्षासाठी दुसरी पुस्तकं घेण्याची जरूरत लागणार नाही. तर 8वीची पुस्तकं जरूर खाली दिलेल्या क्रमांकावर मागवा. चला तर मग पुढचा भाग बघूया, बाह्यकोन, चौकोनाचे बाह्यकोन. आता हा चौकोन आहे, हा आहे चौकोन. हा कोणत्या प्रकारचा आहे रे मुलांनो? बघा, समोरासमोरील बाजू समान दिसतायत आणि समोरासमोरील बाजू ह्या समांतर दिसतायत. मग समोरासमोरील बाजू समान आणि समोरासमोरील बाजू समांतर असतात हे आयतात पण दिसतं, पण आयताचे प्रत्येक कोन काटकोन असतो, इथे काटकोन दिसत नाही. आणि म्हणून हा चौकोन आहे समांतर भुज चौकोन. कोणता चौकोन आहे? समांतर भुज चौकोन.
आता आपण येथे बाह्य कोन काढलेले आहेत. समजा मी याचं माप दिलेलं आहे 110. आपली प्रॉपर्टी काय आहे, आपला गुणधर्म काय आहे समांतरभुज चौकोनाचा? समांतरभुज चौकोनामध्ये दोन जोड्या असतात समांतर रेषांच्या, ही एक जोडी आणि ही एक जोडी. समजा आपण नाव दिलं ए, बी, सी आणि डी असं नाव दिलं तर एडी आणि बीसी ही एकमेकींना समांतर आहे, एबी आणि डीसी ही एकमेकींना समांतर आहेत, म्हणजे समांतर रेषांच्या दोन जोड्या आहेत आणि त्याचे समोरासमोरील कोन एकरूप असतात, ही प्रॉपर्टी आहे. म्हणून मी लगेच 110 अंश लिहिलं. समांतरभुज चौकोनाची अजून काय प्रॉपर्टी आहे की लगतचे कोन हे पूरक कोन असतात. पूरक कोन म्हणजे काय की त्या ज्या दोन कोणांच्या मापांची बेरीज, त्या दोन कोणांच्या मापांची बेरीज 180 अंश असते. मग आपण लगतचे कोन पूरक केले 180. आता आपल्याला सगळ्या चारही कोणांची मापं मिळाली. आता आपल्याला त्या प्रत्येक बाह्य कोणाचं माप बघायचं आहे की हा जो कोन आहे त्याचा हा बाह्य कोन आहे आणि आपल्याला हा कोन काढायचा आहे. तर तुम्हाला माहिती आपण शिकलेलो आहोत कोणांच्या प्रकारामध्ये की ही जी रेषा आहे ती एकमेकांच्या विरुद्ध आहे, विरुद्ध किरण दिसतायत आपणाला याच्यामध्ये, आणि या दोघांचा अंतर्भाग जो आहे तो भिन्न आहे आणि ह्या 180 अंशाचा कोन आहे तो विभागलेला आहे, म्हणजे हे रेषीय जोडीतील कोन तयार होतात. रेषीय जोडीतील कोणांच्या मापांची बेरीज सुद्धा काय होते, 180 अंश होते. म्हणून मग 110 अधिक 70 अंश. आता हा 70 आहे म्हणल्यावर हा किती होणार, 110 अंश, कारण रेषीय जोडीतील कोन आहेत. रेषीय जोडीतील कोन, इथं सुद्धा ते रेषीय जोडीतील कोन आहेत आणि इथे सुद्धा ते रेषीय जोडीतील कोन आहेत. बघा बाह्य कोन आपल्याला काढता आले, किती सोपं आहे की नाही. बाह्य कोन आपल्याला कशावरून कळालं की ते रेषीय जोडीतील तयार झालेत. आणि मग आता रेषीय जोडीतील कोन तयार झाले या गुणधर्मानुसार आपण ही मापं काढलेली आहे. परंतु परीक्षेमध्ये प्रश्न कसा विचारला जाईल की समजा DCM 70 आहे तर इकडच्या कोणाचं माप विचारतील, मग DCB 110, मग समांतरभुज चौकोनाची प्रॉपर्टी समोरासमोरील कोन एकरूप असतात, लगतचे कोन पूरक कोन असतात, याच्यावर आपले सगळे माप काढता येतात. म्हणजे बाह्य कोणाचं दिलं तरी आतल्या सगळ्यांची काढता येतात, आतलं दिलं तरी बाहेरची काढता येतात. आणि हे लक्षात घ्या, आता आपण बाह्य कोन जे आहेत त्यांचीच बेरीज करून बघूया. 110 अधिक 70 अधिक 70 अधिक 110, 7 7 14 15 16, हातचा एक 360. म्हणजे कोणताही चौकोन घ्या, त्या चौकोनाच्या चारही कोणांच्या मापांची बेरीज किती असते? 360 अंश असते. आणि चौकोनाच्या बाह्य कोणांच्या मापांची बेरीज सुद्धा काय असते? 360 अंश असते. मग आता इथे उदाहरण कसं विचारले, एका चौकोनाच्या बाह्य कोणाची मापे अशी आहेत. कशी? 2x अधिक 10 हे एक माप आहे, 3x अधिक 15 हे एक माप आहे, 4x वजा 30 हे एक माप आहे आणि 2x वजा 20 हे एक माप आहे. मग आता यांची सगळ्यांची जर बेरीज केली तर ती बेरीज आपल्याला किती यायला हवी? 360 अंश यायला हवी. फक्त आपण काय केलं, त्या सगळ्या कोणांच्या मापांची बेरीज 360 अंश असते हा नियम फॉलो केलेला आहे. आता ज्याची चल सारखी आहे त्यांची आपण काय करू शकतो? बेरीज करू शकतो. 2x अधिक 3x अधिक 4x अधिक 2x किती झाले? 5 आणि 4 9 10 11x. 11x. आता तुमच्याकडे आकडे किती राहिले? 10 अधिक 15 वजा 30 वजा 20 बरोबर 360 अंश. आता आपण काय करूया, दोन दोन अंकांची बेरीज करूया. इथे किती झाले? 25 झाले. आता वजा 30 वजा 20 बरोबर 360 अंश. आता आपल्याला भिन्न चिन्हांची काय करायची? वजाबाकी करायची. उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं, वजा 20 बरोबर 360 अंश. मग आता इथे आपल्याला हे वजा वजा काय होणार? अधिक होणार. समान चिन्हांची काय होणार? बेरीज होणार. 11x वजा 25, समान चिन्हांची बेरीज होते. उत्तराला जे समान चिन्ह आहे, समान चिन्हांची बेरीज केली बरोबर 360 अंश. आता आपण इकडचं जरा खोडून टाकूया. तुम्ही वहीत लिहून घेतलं असेल, व्हिडिओ पॉज करून लिहून घ्या. आपल्याला हे उदाहरण सोडवण्यासाठी जागा जास्त लागते. जर कमी जागेमध्ये सोडवलं की आपलाच आत्मविश्वास जातो, गर्दी होते, गिचमिड काला होतो सगळा. आता आपण हे समीकरण इथे मांडून घेऊया. 11x वजा 25 बरोबर 360 अंश. आता हे वजा आहे, तिकडे गेल्यावर काय होतील? अधिक होतील. बरोबर 360 अधिक जर 25 केले तर किती होतील? 385. आता हे काय आहेत? 11x, x ला 11 गुणिले, तिकडे गेल्यावर काय होतील? भागिले होतील. मग 385 भागिले 11, 11 त्रिक 33, 3 33, 5 उरले, 11 5 55. एक्स बरोबर काय आलं? 35. एक्स ची व्हॅल्यू प्रत्येक याच्यामध्ये टाकायची. आता इथं 3x आहे, पहिला कोण आहे? 2x आहे.
पहिला कोन आहे 2x अधिक 10. याच्यामध्ये किंमत टाकली तर इथं 35 ठेवले, इथं गुणाकाराचं चिन्ह असतं, 35 दुने 70 अधिक 10 बरोबर हा कोन झाला 80 अंशाचा. आता दुसरा बघूया, 3x अधिक 15, एक्सच्या जागी 35 घाला, 35 त्रिक किती होतात? 35 त्रिक 3 5 15, 3 3 105 होतात. 105 अधिक 10 किती झाले? 5 1 215 अंश झाले. सॉरी, चुकती बेरीज, 115, 115 अंश. आता आपल्याला तिसऱ्या कोणाचं माप काढायचंय. तिसरा कोन काय आहे? 4x वजा 30. आता 4x, एक्सच्या जागी 35 टाकलं, 35 चौक काय होणार? 4 पंचे 20, 4 त्रिक 12 आणि 2 14, 140 वजा 30 बरोबर किती झाले? 110 अंश. आता आपण तिसऱ्या कोणापर्यंत आलेलो आहोत. चौथा कोन जो आहे तो बघा कसा काढायचा. चौथा इथे काढूयात आपण, 2x वजा 20, x ची किंमत किती आहे? 35, 35 दुने 70 वजा 20 बरोबर 50 अंश. बघा आता आपण काय करूया, प्रत्येक कोणाच्या डोक्यावर लिहूया. 2x अधिक 10 त्याची किंमत आलेली आहे 80, 3x अधिक 15 त्याची किंमत आलेली आहे 115, 4x वजा 30 ची किंमत आलेली आहे 110 आणि 2x वजा 20 ची किंमत आलेली आहे 50. आता प्रश्न काय विचारलेला आहे तर सर्वात लहान बाह्य कोणाचे माप किती? तर सर्वात लहान कोण आला, मग पर्यायामध्ये 2x वजा 20 हा जो कोन आहे तो सगळ्यात लहान आहे आणि तो 50 अंशाचा आहे. मग याच्यामध्ये सर्वात मोठा पण विचारला जाऊ शकतो, सर्वात लहान पण विचारला जाऊ शकतो. आता आपण बाह्य कोन कसा काढायचा तेही शिकलो. बाह्य कोणाच्या मापांची बेरीज 360 अंश असते ते कळलं. बाह्य कोणाचं माप दिलं की आपल्याला आतल्या सगळ्या चौकोनातल्या कोणांची मापं सुद्धा काढता येतात. आता आपण जे काही चौकोनाचे प्रकार शिकलो त्याच्यावर त्या गुणधर्माचा वापर करून उदाहरणं कशी असतात ती आपण लगेचच पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. हे उदाहरण बघूयात आपण. 13 सेमी बाजू असणाऱ्या समभुज चौकोनाच्या एका कर्णाची लांबी 24 सेमी असल्यास नेहमी आकृती काढायची. आता मी वेळ जाऊ नये म्हणून अगोदरच काढून ठेवली. उदाहरण वाचलं की लगेच समभुज चौकोन डोळ्यासमोर आला पाहिजे. समभुज चौकोन डोळ्यासमोर येतो म्हणजे काय येतं तुमच्या डोळ्यासमोर, की त्याच्या सर्व बाजू समान असतात.
सर्व बाजू समान असतात. त्याच्यानंतर समांतर रेषांच्या दोन जोड्या असतात. समांतर रेषांच्या दोन जोड्या असतात. त्याच्यानंतर अजून काय डोळ्यासमोर येतो की कर्ण काटकोनात दुभागतात. कर्ण काटकोनात दुभागतात. त्याच्यानंतर समांतर रेषा असल्यामुळं लगतचे कोन पूरक कोन असतात. लगतचे कोन पूरक कोन असतात. पूरक कोन असतात. आणि पुढची प्रॉपर्टी काय आहे आपण शिकलेलो, आठवतंय का बघा बरं तुमच्या वहीमध्ये, समभुज चौकोनाची की समोरासमोरील कोन हे पूरक, समोरासमोरील कोन हे एकरूप असतात. समोरासमोरील कोन एकरूप असतात. एकरूप असतात. अजून काय बघा बरं, असा जर प्रश्न आला तर तुम्हाला हे सगळ्या प्रॉपर्टीज काय व्हायला पाहिजेत, आठवायला पाहिजेत की समोरासमोरील कोन एकरूप, लगतचे कोन एकरूप, कर्ण परस्परांना काटकोनात दुभागतात, समभुज चौकोनाचे कर्ण ज्या शिरोबिंदूतून जातात. आता आपण बघा की हा कर्ण आहे, कर्ण म्हणजे समोरासमोरील शिरोबिंदू, हा कर्ण ज्या कोनातून जातो हे दोन्ही कोन काय होतात, समान मापाचे तयार होतात. बघा आता या सगळ्या समभुज चौकोनाच्या मी प्रॉपर्टी इथे लिहिलेल्या आहेत. आता 13 सेमी बाजू आहे, 13 सेमी बाजू आहे, ही पण 13 असणार, ही पण 13 असणार, ही पण 13 असणार, कारण प्रॉपर्टी काय आहे, सर्व बाजू समान. समभुज चौकोनाच्या एका कर्णाची लांबी जी आहे ती पूर्ण लांबी आहे 24 सेमी. मी लगेच माप टाकून दिले आणि विचारले काय, दुसऱ्या कर्णाची लांबी किती. हा जो एसी आहे आपल्याला काय काढायचं याच्यामध्ये, लेंथ एसी काढायचं आहे. आता दुसरा कर्ण म्हणजे एसी. आता आपल्याला तुम्हाला माहितीये की कर्ण काटकोनात दुभागतात, कर्ण काटकोनात दुभागतात म्हणजे इथे तुमचा काटकोन असणार आहे, काय असणार आहे, काटकोन. आणि हे दुभागतात म्हणजे त्यांची दोन समान भाग होतात. म्हणजे याच्या इथं समजा ओ दिला तर एओ इतकंच ओसी माप असणार आहे आणि डीओ इतकंच ओबी हे माप असणार आहे. आता तुमच्या जवळ तुम्हाला काय काय माहिती मिळाली, म्हणजे हा जर 12 असेल, सॉरी हा जर 24 असेल तर हा काय येणार 12. आणि आता तुमच्या जवळ माप काय आहेत बघा बरं, हा जर बघितला तर हा काटकोन त्रिकोण झाला, म्हणजे तुमच्याकडे 13 आहेत, म्हणजे हा कर्ण आहे आणि काटकोन आहे, म्हणजे पायथागोरसचा प्रमेय वापरू शकतो. काय? कर्णाचा वर्ग, कर्णाचा वर्ग बरोबर बाजूचा वर्ग अधिक बाजूचा वर्ग. मग आता कर्ण वर्ग म्हणजे 13चा वर्ग झाला, बाजूचा वर्ग म्हणजे 12चा वर्ग झाला, अधिक दुसऱ्या बाजूचा वर्ग आपल्याला काढायचा आहे. मग आता हे 12 13चा वर्ग 169 आणि 12चा वर्ग काय आहे 144 अधिक बाजूचा वर्ग. मग 144 अधिक आहे, तिकडे आल्यावर काय होतील ते वजा होतील. 9तून 4 गेला 5, 6तून 4 गेला 2, 0, म्हणजे बाजूचा वर्ग काय आहे 25, म्हणजे बाजू किती आली 5. कोणती बाजू आली 5, तर ही आली, आणि कर्ण दुभागलेले आहेत म्हणजे ही सुद्धा 5 आली, म्हणजे AC ची लांबी किती झाली 10 सेमी. बघा आपण फक्त प्रॉपर्टीचा वापर केलाय. तुम्हाला पहिल्यांदा व्हिडिओ पाहताना वाटलं असेल की हे नुसतंच कर्ण दुभागतात, बाजू एकरूप असतात, समोरासमोरील रेषा समांतर असतात, हे सगळं शिकताना बोर झालं असेल, पण ते इतकं काही महत्वाचं आहे की त्याच्यावर सगळी भूमिती अवलंबून आहे मुलांनो. त्यामुळं सगळ्या प्रत्येक चौकोनाच्या ह्या प्रॉपर्टीज पाठ पाहिजेत. आता या प्रॉपर्टीवर आधारित अजून एक उदाहरण आपण इथे घेणार आहोत. हे उदाहरण व्यवस्थित लिहून घ्यायचे, समजून घ्यायचे आणि काही दिवस काय करायचं, सराव करताना प्रॉपर्टीज इथं शॉर्टकट मध्ये लिहून ठेवायच्या, म्हणजे त्या पाठच होऊन जाणार. चला तर मग दुसरं उदाहरण लगेच पाहणार आहोत. बघा हे एक उदाहरण घेतलेलं आहे. एका समभुज चौकोनाची समोरासमोरील मापे. आता समभुज चौकोन आपण काढून घ्यायचा लगेच. आकृती काढली ना की आपले सगळे प्रश्न जवळजवळ सॉल्व्ह होतात. हा समभुज चौकोन म्हटलं की लगेच सर्व बाजू समान खुणा करून टाकायचा. समोरासमोरील माप 3x अधिक 6, समजा हे 3x अधिक 6 आहे आणि त्याच्या समोरासमोरील 2x अधिक 19 आहे. 19 3 2x अधिक 19 अंश आहे. तर या कोणांच्या लगतच्या कोणाचे माप किती, इथलं माप आपल्याला विचारलेलं आहे, इथलं माप आपल्याला विचारलेलं आहे. मग आता प्रॉपर्टी सर्व बाजू समान आहे, समांतर रेषांच्या दोन जोड्या आहेत. आता कर्णाचं काही इथं गरज लागणार नाही.
पण या प्रॉपर्टीचा इथे उपयोग होणार आहे. काय उपयोग होणार आहे बघा, लगतचे कोन पूरक कोन असतात आणि समोरासमोरील कोन एकरूप असतात. या दोन प्रॉपर्टीचा आपण इथे वापर करणार आहोत. समोरासमोरील कोन एकरूप असतात म्हणजे ते समान असतात, बरोबर 2x अधिक 19. मी काय केलं, फक्त प्रॉपर्टी जी आहे ती इथे मांडली की दोन्ही कोन समोरासमोरील समान असतात. मग आता हे आपण समीकरण सोडू शकतो. 2x ला इकडे आणलं तर 3x वजा 2x होतील आणि हे अधिक 6 तिकडे नेले तर 19 वजा 6 होतील. 3x वजा 2x म्हणजे x, 1x म्हणजे x बरोबर इथे आले 13. मग x ची व्हॅल्यू किती आली 13. मग याच्यात घालून बघा 3x अधिक 6 मध्ये 3x अधिक 6 बरोबर याच्यामध्ये 13 घातले, 13 त्रिक 39 अधिक 6, 39 अधिक 6 किती होतात 45. समजा हा 45 घेतला तर मग आता त्याच्या लगतचा काय येईल? आता आपण हा इथं आपल्याला विशाल कोन दिसतोय, परंतु काय हरकत नाहीये. हा जर 45 इथला मांडला असता तर हा आता 45च्या लगतचा कोन, हे लगतचे कोन पूरक असतात, पूरक कोणाच्या मापांची बेरीज 180 अंश असते. याच्यातून 45 वजा करायचे, 8तून 5 गेला 3, 135 अंश. मग काय उत्तर आलं, लगतच्या कोनाचे माप किती 135. हे माप दिलं तर विचारलं जाईल की सगळ्यात मोठा बाह्य कोनाचे माप किती, तरी सुद्धा तुम्हाला काढता आलं पाहिजे. अशा पद्धतीनं सुद्धा कुठल्याही प्रकारचा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर तुम्ही काय करायचे की सगळा आता समभुज चौकोन, पतंग असेल, समलंब चौकोन असेल, आयत, चौरस, समांतरभुज चौकोन, त्याच्या प्रॉपर्टी अशा शेजारी शॉर्टकटमध्ये लिहून ठेवायच्या आणि त्याच्यावर आधारित उदाहरणं सोडवताना त्याचा वापर करायचा, म्हणजे तुम्हाला हे सोडवता येणं सोपं जाईल. याच्या खाली ऑनलाईन टेस्ट दिली जाणार आहे, ती ऑनलाईन टेस्ट जरूर सोडवायची आहे, व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे आणि या अगोदरचे व्हिडिओ सगळे बघायचे आहेत. धन्यवाद.